जय हो, राम राम, नमस्कार शेतकरी मित्रांनो. अखेर कापसाची कुठे झाली 8000कडे वाटचाल, बघूया मित्रांनो या व्हिडिओच्या माध्यमातून. खास करून राज्यभरातील आपल्या हाती आलेले सर्वच बाजार समितीचे ताजे कापसाचे बाजारभाव आपण बघणार आहोत. त्याचबरोबर सद्यस्थितीला कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी काय काय घडामोडी आहे ते सुद्धा याच व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तर अवश्य व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. विनंती आहे, नवीन असाल तर प्रत्येकाने चॅनल सबस्क्राईब करा आणि आनंदाची बातमी सांगितली म्हणून लाईक नक्की करा. मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण बघा, सर्वत्र बाजारभाव सारखे नाही पण पूर्ण बघा, 100% भाव आपल्याला बघायला मिळेल. पुलगाव 7371 रुपये. बार्शी टाकळी या ठिकाणी मित्रांनो कापसाचा बाजारभाव जाऊन पोहोचला जास्तीत जास्त 7421 रुपये. त्यानंतर मित्रांनो वर्धा येथे मध्यम स्टेपल कापूस 725 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त पोहोचला 7300 रुपये. त्यानंतर मित्रांनो हिंगणघाट या ठिकाणी मध्यम स्टेपल कापूस 2000 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त कापूस पोहोचला 7370 रुपये. सिंधी सेलू या ठिकाणी लांब स्टेपल कापूस 317 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त कापसाचा दर 7295 रुपये. पांढरकवडा या ठिकाणी लांब स्टेपल कापूस 1355 क्विंटल कापसाची आवक होऊन 7150 रुपये. मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण बघा, पुढे पावत्या पण दाखवणार आहे. कोपरना या ठिकाणी 5288 क्विंटल आवक होऊन 7150 जास्तीत जास्त दर मिळाला. काटोल या ठिकाणी 88 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7171 पर्यंत दर गेला. त्यानंतर मित्रांनो वरोरा खांबाडा लोकल कापूस 333 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त कापसाला 7261 पर्यंत भाव चालू आहे. वरोरा शेगाव या ठिकाणी 188 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त कापसाला 7275 पर्यंतचा दर चालू आहे. वरोरा या ठिकाणी 476 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त कापसाला 7300 रुपयापर्यंतचा भाव चालू आहे. उमरेड बाजार समितीमध्ये 500 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त कापसाला 7140 रुपयाचा दर मिळताना दिसत आहे. पारशिवनी बाजार समितीमध्ये H4 मध्यम स्टेपल कापूस 272 क्विंटल आवक होऊन 7100 पर्यंत भाव मिळताना दिसत आहे. समुद्रपूर बाजार समितीमध्ये 1001 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7281 पर्यंतचा भाव मिळताना दिसत आहे. भद्रावती या ठिकाणी 243 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7175 पर्यंतचा भाव मिळताना दिसत आहे. किनवट बाजार समितीमध्ये 64 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त कापसाला 7200 पर्यंतचा भाव मिळताना दिसत आहे. सावनेर बाजार समितीमध्ये 1100 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त कापसाला 7125 पर्यंत दर मिळताना दिसत आहे. मित्रांनो, खाजगी बाजारात विचार जर केला तर काही ठिकाणी खाजगी बाजारात कमी भाव आहे 6650 पर्यंत, तर काही ठिकाणी खाजगी बाजारामध्ये जसे की यवतमाळमध्ये कापसाला 7000 रुपयापर्यंत भाव मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो यवतमाळ झाल्यानंतर पांढरकवडा डिस्ट्रिक्ट यवतमाळ या ठिकाणी 7150पर्यंतचा भाव खाजगी बाजारामध्ये जास्तीत जास्त मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, सेलू परभणी या ठिकाणी खाजगी बाजारात मात्र 7521पर्यंतचा भाव मिळताना दिसत आहे. आता पावती दाखवतो तुम्हाला मित्रांनो. कृषी उत्पन्न बाजार समिती अकोट अकोला 7760 रुपयाची पावती आपल्याला स्क्रीनवर बघायला मिळत आहे. त्यानंतर मित्रांनो, सर्वात जास्त कृषी उत्पन्न बाजार समिती अकोट अकोला 7850 रुपये, म्हणजेच जवळपास त्या ठिकाणी 250 रुपये कमी 8000च्या घरात, म्हणजे 7.75 हजार रुपये तर कापूस झालेला आहे अकोट अकोल्याला. आणि असेच भाववाढ जर होत राहिली तर निश्चितच येत्या काळामध्ये अकोट अकोला येथे 8000चा दर कापूस ओलांडेल आणि बाकीच्या बाजार समितीमध्ये सुद्धा जे दर सांगितले आहेत त्या दरामध्ये अजून सुधारणा होण्याची दाट शक्यता आहे. चला मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करा.